बसा सचिन भाऊ, बसा.
हा त्या दिवशी चांगलं सुचलं असेल ते बामट
कोणतं म्हणतं
तुमचं म्यावना.
म्याव ना?
हा
अहो तुम्हाला काय सांगू, घरी आल्यावर बाया तर नुसती भामटेवाणी झाली.
हा
तिला वाटलं तिला तिने तिला वाटलं माझा भाऊ असा नाही, आणि तिच्या हाताने चोप दिला आपण त्याला. तो कुशल माझ्या भावाला मार खाऊ घातला म्हणे माझ्या हाताने.
मी त्याला आहे ना लांबून ओळखलं होतं बरं का, त्याच्यावर दिसला होता म्हणून मी त्याचं तोंड दाबलं होतं.
हा बरं झालं ते बायाला दिसलं नाही, तर मारून दिलं नसतं तिने.
हा हम्म
लय चोपला त्याला, रात्रभर आंबे हळदन रगत रोडा लावित होती त्याला.
कशाला लावायचं मग त्याला, काय
आता जामच तेवढा केला आपण.
मारून द्यायचं तसंच, त्याची खोड मोडली असती.
आयला खोड आयुष्यात परत नाव नाही घ्यायचं ते.
मग
आता सकाळी सकाळी उठला का आता झाडून झुडून घेतो सगळं घरचं काम आवरितो, आता घरीच थांबवतो. इकडं आ आता आता इकडे तिकडे हिंडतच नाही.
करीतो का?
चांगलं औषध दिलं त्या दिवशी आपण त्याला, भारी नसतं सुधारलं भो ते, भारी झालं ते.
त्याच्याशिवाय ते सुधारलंच नसतं बरं का.
आता घालून काढलं त्याला एकदा
ते पहिल्यापासून त्याला सवयच होती रावती.
सवय.
हा
ते वैताग आणला होता तिकडे, त्याचं गाव कटळ होतं त्याला, म्हणून देव मायापाशी आलं होतं.
तिथं तसंच करते का चोऱ्या माऱ्या?
तिथे तसंच करायचा तो, अख्खं गाव कटळ त्याला ते, त्याच्यामुळे इथं आला. इथं तेच तारा लावली त्यांनी, पण बरं झालं आपण त्याला औषध दिलं ना, सुधारला बा, जाऊ द्या मरू द्या.
आणखीन आणला असता हो आपल्याला तो माहीत असा पक्का तर.
हा अजून काय आता त्याला काय राहिलं हाणायचं, पास सुजून गेला होता तो त्या दिवशी.
ते बा बांबू नाही त्यांच्या हातात एक दगड द्यायला पाहिजे होता त्या गुडघ्यावर टाकायला, खरकून द्यायचा ढुंगानी
नको अहो कोण धुवानी खरकून देईन त्याला, परत त्याचं हागणं पुतणं कोणी केलं असतं, माझ्या डोक्याला ताण झाला असता तो.
केला असं तर त्याची बहीण करीन ना.
कायची करी ती हा, कधी कधी त्याची अंडरपॅन्ट मला पिळून टाकावं लागायची.
मग काय अंडरपॅन्ट घालायचं त्याला, घालायचा पोत्याचा कट्टा द्यायचा टाकून बाहेर.
हा काय लय वायता घे भो, आता कधी जातं कधी नाही काय माहिती.
हा
मी म्हणलं एवढा मार खारला दुसऱ्या दिवशी निघून जाईन, पण कशाचं काय.
तुमचा अहो तुमचा एक फायदा झाला असता, त्याची टंगडी मोडली असते ना, एखाद्या मंदिरापाशी ठेवून दिला असताना भीक मागायला तर पैसे गोळा झाले असते ना, शे पाचशे रुपये तुम्हाला रोजचे, पांगळा आहे म्हणून.
हा आयला हे तर माझ्या ध्यानातच नाही आलं राव.
मग एखाद्या मंदिरापाशी उचलून द्यायचा ठेवून भीक माग म्हणायचं, संध्याकाळी तुम्हाला पैसे.
पण जाऊ मरू, मी तर लय खुश झालो.
हा
मग असा हात मोकळा झाला त्या दिवशी, लय चोपला आपण त्याला, पद्धतशीर काम झालं.
तो आपला म्हणजे काय बरं.
काय लय आजा का म्हणून याय ना काय ना राव, पवायला जायचंय, लय गरमत आहे एकतर. कुठे गेला काय ना, कवाचा म्हणला येतो येतो, अजून आला नाही.
हा बाकी काय नाही, निवांत.
बाकी काय चाललं माझं आता निवांत आहे का?
हा का पाऊस आहे ना ना मग सऱ्या बिऱ्या पाडून ठेवल्या, पाऊस पडल्यावर लावू मग.
कपाशी उपाशीचं काही नियोजन? पाऊस हा ते ते मोबाईलवर तर येतं ते दोन तीन दिवसात पाऊस येणार आहे, चार पाच दिवसात पाऊस येणार आहे.
आता म्हणते ना भाऊ पंजाबराव येणार आहे, मग काय माहिती आता येतो का नाही.
पंजाबराव म्हणले म्हणे येते ना.
हा येईन मग, येईन पाऊस.
हा ते म्हणले म्हणजे येणार, काय विषय नाही. त्यांचं त्यांचं खरं ठरवतं ना.
तुम्ही
माझं चाललंय बरं का नियोजनच काहीतरी, म्हणलं ऊस बीस करून टाकावं. एका पशी पशीचं काही नियोजन नाही हो.
बाग लावा ना मग.
कायचा कायचा
हा द्राक्षाचा डाळिंबाचा
त्याला लय खर्च आहे हो, मरून जाईन त्या खर्चानी.
चक्कू लावा मग.
मग त्याला यायला किती दिवस लागतील? असं टपक्यान काम झालं पाहिजे हो. असं लावलं का असं पीक निघलं पाहिजे.
त्याला एक आहे भाऊ, लगेच पैसे मोकळे.
मग काय काय करायला पाहिजे बरं?
गिरायकाशिवाय नाही भाऊ मग पर्याय.
वावराला
आणि मग टपकन म्हणल्यावर मग टपकन जायचं आणि टपकन यायचं, सही करून लगेच पैसे घ्यायचे मोजून, संपला विषय.
सारं राहिलं तरी किती एक एकर राहिलंय ते दहा एकरामधलं इकू इकू ते तर राहू द्या आता. काय राहिलंय तरी आता.
नाही नाही, तेवढं राहून द्यावा.
हा तेवढं राहून देतो नाही म्हणून.
करावं काहीतरी आता, पाऊस पडल्यावर करावा. काय पाणी पाणी काहीच आता.
पाहू पाऊस पाणी कायचं याचं त्याचं घेऊ घेऊ कसं तरी काढीत होती एक एकर भरणं.
चला मग काय यायचं का थांबायचं,
काय करता घरी बायांच्या किटकिटीपेक्षा बसायच मस्त वातावरण आहे. मंदिर काय झालंय?
पडायचं का बसायचं?
बसा बसा
नाहीच पाटील रग लागत हो.
पडा मग काय तुम्हाला पडायचं पडा मग.
हा पाडायला आहे की तर काही माही पांढरे कपडे मळण ना सगळे.
हा आणि तो तुम्हाला एखादी गादी बिदी करून आता थांबा झोपायला.
अहो गादी कायला तुम्हाला बसायचं ना, शर्ट द्या ना मग हे तुमचा आत्री तो.
शर्ट झोपा तसेच म्हणजे शर्ट.
मग अहो अहो हे पांढरं मळ तवायचे मळ खाऊ हे तुमचं.
तू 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 तुम्ही पडा, मी आलो दोन मिनिटं मंदिरात.
अहो बसा इथं.
काहीतरी खायला आहे का पाहून येतो ना मंदिरात.
हा काय नाही, मी आलो चक्कर मारून.
खायला आहे का काही पाहतो ना. अहो नारळाचे तुकडे असेल ना, मी पाहतो, तुम्ही पडा.
बरं या, पडत नाही मी आता, इथं टेकून बसतो.
बस बस.
कायला कोणतरी आलंय ते लंगडत काऊन आलंय काय ना कोणी काय ना. अरे येतो आजय. अरे काय रे आजा, काल तर चालणार होता, काऊन लंगडतो?
अरे भाऊ काय सांगतो तुला, काय भाऊ माही फजिती झाली.
काय आलं? कस काय रे?
काय भाऊ त्या दिवशी मी ते मोटर काढा गेलो, मला रंगे हात धरलं दाजीन त्यांनी.
हा बरं, पण काय हाणलं काय लय?
हा ना लय आणलं मला, बेदाम आणलं दोघांनी.
आयला काय खरं काय ना, तो कंटिन्यू दाजीचा मार खायला चाला काय नाही इकडे.
हा, काय करावं काहीतरी कर लागेल यार.
तू लय दाजीचा मार खातो. तू थांब आता, आपण आहे ना एक शाळा करू. तू फक्त मग ऐक आता.
हम्म. बरोबर.
आपण आहे ना दाजीला त्यांना आहे ना चांगले रट्टे क- चालू घालू.
आला तो असं म्हणला तर तुला मायकून पार्टी मग एक क्वार्टर.
हा मग झालं मग फिक्स.
हा
रट्टे पाय आता कसे चारू आपण त्यांना. तर तू मग ऐक आता.
बर बर चालन. हा
आता आहे ना ते आपण नाही का ते मागं डाळिंब चोरीत होतो पाहिजे पाटलाचे.
हा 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 ते पाटलाची डाळिंब. हा
हा ते पाटील आहे ना चार पाच दिवस झाले रोज आहे ना राखण येऊन बसू राहिलाय.
हा का?
हा आता आपण काय करत, तू फक्त एक शाळा कर दाजीला आणि त्यांना आहे ना काहीतरी कारण सांगून आहे ना त्यांना डाळिंबाच्या बागात आण, तर मी पुढचं नियोजन करतो.
हा हम्म.
मग पाय कसे रट्टे ती भेटत आहेत त्यांना.
बर बर चाल. तू कर पुढचं नियोजन, मी त्यांना बरोबर आहे डाळिंबात बागेत घेऊन येतो मग मी.
तू घेऊन ये, मी पाय पुढचं नियोजन लावतो. आणि ते दाजी संग जोडीदार राहतो का त्याला बी घेऊन ये.
ते ते- त्याला तर आणणारच आहे रे, मग दोघाला मार खाऊ घालू मस्त आहे की.
हा हा मी तर पुढचं नियोजन करतो, तू त्यांना घेऊन ये.
हा चालन चालन.
जाई मग टापक्यान, मी तर पुढे जातो नियोजन करतो मग.
बरं बरं तू जाय तू, मी त्यांना घेऊन येतो डाळिंबाच्या बागेत.
हा चाल चला चला चल मग ये लवकर.
हा हा.
खायला मला वाटलंच होतं इथंच बसेल असते नी. आता यांना बरोबर आहे ना पाटलाच्या मळ्यात घेऊन जातो मी आता.
बाळासाहेब तुमच्या मेवण्यावानीच दिसतोय
हा दिसतो कायचा तेवच आहे ना.
तोच आहे. काय त्या आलो काहीतरी सुलीत.
चाले हिची काय सवय गेली नाही बा. काय रे
अ, काय नाही.
हे कोणा डाळिंब चोरून आणलं?
अहो चोरून नाही आणले.
अरे मग काय वाटी ते काय असे फुकाट म्हणे चोरून नाही आणले.
अहो ते
तुला कोण द्यायला लागलं रे इथं अशी डाळिंब बिळिंब?
याची काय सवय जात नाही भो.
हे भामटं जिरा पहिल्यापासून.
चोरून नाही आणलं मी.
मग
मग
तिथं लोक पाहत डाळिंब घेत होते. मग मी हा ते पाटला विचार म्हणलं काय भानगड आहे.
डाळिंब घेतो ते
ते म्हणे काय नाही म्हणे भाव पडले म्हणे घेऊन जा म्हणे तुम्हाला ज्याला लागेल त्याला घेऊन जा म्हणे.
याला
घेऊन जा.
हा
एवढा खर्च केला त्याने तुम्हाला घेऊन जा म्हणून.
अहो ते म्हणे भाव पडले म्हणे आता काय खरं नाही म्हणे जा म्हणे घेऊन पोरं खाते म्हणे.
हा
मग आणले मग मी बी एक खायला आला.
काय बोलतो तू?
हा हा, मग नेऊ राहिले अजून बी नेऊ राहिले.
मग लोकांनी नेले का?
तुम्ही चालता का माझ्या संग?
काय
आपण तिघं घेऊन येऊ परत.
परत
काय करायचं?
हा गोणी घ्या गोणी मोठी.
यायचं का?
जाऊ येऊ घेऊन.
गोणी पिशी नाही ना.
अहो पिशी काय आले एखादं गोट भरून नेऊ ना, का जास्त झाले तर ज्यूस करून पिऊ बा आपण.
चला गोणी गोणी घे इथं गोणी पडेल आहे.
अरे काय सगळे घरदार स्वयंपाक कायला करायचा मग?
हा
ही गोणी घेऊ आपण.
स्वयंपाक कायला करायचा? पाहुण्या रावळ्याला वाटू. हा हा एक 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 काम करा बाळासाहेब, तुम्हाला तुम्ही इकडे इकडे जात नाही हिंडायला.
आयला भारी काम झालं. आयला असा टोक पहिल्यांदा काहीतरी चांगलं काम घेऊन आला बा. हा हा हा
आता आहे ना डाळिंब घ्या आणि बायकोला घेऊन जा, सारे पाहुणे आणा हिंडून, दोन दोन चार चार डाळिंब वाटायचे, खाऊ घ्यायचा खर्च वाचन ना.
आयला भारी काम झालं.
हा मग
चालायचं का मग? नको उशीर व्हायला, जाऊ टापकेन घेऊन, लोक जातील घेऊन सारे डाळिंब.
हा, चला चला लवकर.
काय खायचे पाहुणे म्हणतील तुझ्या आयला भारी खाऊ आणलाय डाळिंबाचा. हा मग हे
आयला एवढं महागाची डाळिंब कसं काय आणली म्हणून बहिणी.
चला चला
घरी सांगू नका तुमच्या बायकोला अशी आणले म्हणून. तिला म्हणायचे साडेतीन हजार रुपयाला गुणी आणली म्हणायचं. चल येऊ पाहुण्याकडे जाऊन.
अरे वा.
चला चला कुठे दाखव बरं टपकन.
चला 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 मी लगेच घेऊन जातो तुम्हाला. चला बरं.
तो पाय मारा नाही का अजून?
हा, काय याचा पाय बरा तुम्ही खूप आणला मला दोघांनी मिळून.
अरे आणला मग तुझी सवय गेली ना पण. चल सुधारला ना तू.
काय.
काल साऱ्या सकाळचं डाळिंबाला राखून बसलो पण कोणाचाच पत्ता नाही, कुठं गेले काय ना भाऊ, ते आज आलेच नाही.
हो पाटील, अहो ते डाळिंबाचं काय चालू आहे तुमचं?
काय रे, काय ते रोज चोरी जाऊ राहिले, चोर सापडी तर पण सापडा ना ते.
चला दोन चोर गेले आता मी पाहिले, आता मी पाहिले.
आ, कधी गेले? चल बरं लगेच धरू मग त्यांना. भुरती होते का?
हा दोन चोर आहे.
चल चल.
चला वळवा.
आयला लय डाळिंब दिसते तो.
डाळिंब आहे पण न्यायला तिथं असं काहीतरी गोण्या गाण्या पडेल.
पिशवी. हा जमत
यांना आहे ना आता यांना देतो पुढं काढून, अं, यांना देतो इथून कटून, नाही ते यांच्यामुळे आहे ना मला बी मार खावा लागेल. तर मी जातो निघून इथून.
जमत. अरे तू चालना लवकर रे.
हा
कुठे इकडंच आहे का?
हा हे काय घेतं इथंच आहे ना.
इथंच आहे.
हा इथंच आहे.
चाल ना मग, येतो ना तू.
चल लवकर.
नाही नाही मा पाय दुखत आहे, तुम्ही जा.
काय
पाय दुखत?
हा मा पाय दुखत, तुम्ही जा.
पाय दुखत?
इथं काय इथं आहे तुम्ही
अरे आम्हाला दाखवून तर दे ना.
अरे घेऊ लाग ना, आपले दोघं मिळून जास्त नेऊ ना आपण.
मी अहो मी नेले घरी काही तुम्ही.
नेलेले.
हा तुम्ही आणा परत.
हे जायकडे तुला जायचं तर चल.
अरे चल.
हो चला सचिन मोरदे, आपण दोघं
हा मी जातो.
आणि नाही घ्यायचं का मग?
जाऊ. जाऊ दे मोरदे, आपणच टोक मारू.
नाही नाही तुम्ही जा.
जा दे, चल बरं दे.
चला चला चला, आपण दोघं टोक मारू.
हा तुम्ही जा. हा.
चला बाळासाहेब लवकर.
अरे बाबा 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 बाबा, काय माल आहे.
लईच माल आहे हो. आयला पहिल्यांदा तुमच्या मेवण्याने काम केलं हो भारी.
अरे बाप, एवढी डाळिंब असं वाटू राहिलं कोणते तोडून कोणते नाही.
अन कुठं तोडी तर नेमकी?
हा लाल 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 पाहून तोडा मग काय.
मला तर ठसका लागू राहिलाय भोवती डाळिंब पाहून.
ठसका डाळिंब पाहून.
मग काय
अरे बाप सचिन भाऊ, काय ज्यूस होईन बा या डाळिंबाचं.
हा ज्यूस वैनराव पाहुण्या रावळ्याला वाटू, सगळीकडे सगळे खुश करून टाकू.
आयला टेन्शन. काय माल आहे पाना हे. हा
अरे काय रे, कुठं आहे ते भोटे चोर?
अहो ते डाळिंब चोरायला आले बाहेर, थोडे आतमध्ये असते. चला ना, उतरा ना तुम्ही टपक्यान.
आतमध्ये असते ना? चल बरं पटकन मग.
हा चला उतरा. धरा.
चल तुझ्याकडे एक बांबू.
हा धरा, चला चला इकडे.
चल पटकन.
इकडे गेले का?
हा या इकडे गेले म्हणजे चला.
बांबू तर लय मोठं.
बाळासाहेब बाळासाहेब कुठून झोपायचं आता?
आयला यांनी एक नंबर काम केलं बा कधीच नावात. हा पण पाहणार राव, एवढा सोन्यासारखा माल आणि भाव घातला त्याचा, आहे की नाही?
कुठून झोपायचं?
हे काय इथून सुरुवात करू ना.
हा पाहिलं का कुठून झोपायचं म्हणते.
अरे जसं त्यांच्या बापाचा माल आहे, चल त्यांचे एक एक ठोक्यात कंबर मोडू.
तुम्ही इकडून सुरुवात करा, मी इकडून सुरुवात करतो.
चालल्या चालल्या.
आहा, काय मा-